शेतकरी मित्रांनो नमस्कार मी कृष्णा मधुकर आभारी मित्रांनो जे दैनंदिन जीवनामध्ये ज्या आपण भाज्या खात असतो अशा प्रत्येक भाजीमध्ये जी वापरली जाणारी भाजी आहे ती म्हणजे कोथंबीर आणि अशाच कोथंबीर या पिकाची आपण संपूर्ण माहिती आज आपण बघणार आहोत मित्रांनो कमी दिवसामध्ये अतिशय चांगले पैसे देणार जर पीक असेल कुठलं तर ते म्हणजे कोथंबीर जर बाजारभाव चांगले असतील आणि जर तुम्ही उत्पादन घेतलंय ते जर क्वालिटिटी जर असेल तर शंभर टक्के कोथंबिरी या पिकाचे चांगले पैसे होत असतात आता मार्केटमध्ये ज्या प्रचलित कमी कालखंडामध्ये चांगल्या उत्पादन देणाऱ्या ज्या व्हरायट्या येत आहेत अशा व्हरायट्या असतील किंवा जमिनीचा प्रकार कसा असेल हंगाम कसा असेल वातावरणात कुठल्या वातावरणामध्ये आपण कसं उत्पादन घेऊ शकतो त्याचप्रमाणे फवारणी व्यवस्थापन करत असताना कमी खर्चामध्ये किंवा अतिशय कमी फवारणीमध्ये आपण कोथंबीर या पिकाचं उत्पादन कसं घेऊ शकतो तसेच खत व्यवस्थापन असेल तणनाशकांचा वापर असेल अशा सर्व मुद्दे आपण आज या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत तर मित्रांनो चला करूया सुरुवात घ्या आपण लागवडीपासून ते काढणीपर्यंत संपूर्ण मॅनेजमेंट या व्हिडिओमध्ये बघणार आहोत त्यामध्ये कोथंबीर हे दैनंदिन जीवनामध्ये एक महत्वाचे पीक आहे अगदी कमी कालखंडामध्ये चांगला नफा करून देणारे हे जे पीक आहे मित्रांनो त्याचप्रमाणे कमी खर्चामध्ये अधिकाधिक उत्पादन देणारं पीक आहे बाजारपेठेचा जर विचार जर केला तर एप्रिल आणि मे महिन्यामध्ये कोथंबीर या पिकाला भरपूर अशी मागणी असते त्याचप्रमाणे कोथंबीर या पिकाला खर्च देखील आपला अगदी मापात असून त्याचे उत्पादन आपल्याला चांगले भेटत असते कमी कालखंडामध्ये चांगलं उत्पादन देत असल्यामुळे लखपती होण्यासाठी चांगली संधी उत्पादन निर्माण करून देणारं हे पीक हे पीक आहे या पिकाला भांडवल देखील फार कमी लागते बियाचा खर्च असेल किंवा शेत तयार करायचा खर्च असेल अगदी कमी खर्चामध्ये आपण चांगलं उत्पादन घेऊ शकतो म्हणूनच अगदी कमी भांडवलामध्ये आपण अतिशय चांगलं उत्पादन घेऊ शकतो त्यामुळे आपल्याला शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये जर चांगलं उत्पादन जर निघालं तर आपला आर्थिक फायदा तिथे चांगला होत असतो मित्रांनो काही अ मुद्दे हे फार महत्वाचे असतात कोथंबीर पासून असेल ते हार्वेस्टिंग पर्यंत त्यामध्ये पहिला मुद्दा आहे जमीन जमीन निवडत असताना जर बघितलं जर पावसाळी हंगामामध्ये जर आपण जर कोथंबीर या पिकाची जर लागवड करत असाल तर प्रत्येक जमिनीमध्ये कोथंबीर हे पीक चांगलं येत असतं पण जर उन्हाळ्याचा जर विचार जर केला तर मुरमाटी जमिनीमध्ये सहसा कोथंबीर पीक लावणं सहसा टाळावं किंवा पाण्याचा उत्तम निचरा होणाऱ्या जमिनीमध्ये आपण लागवड करू शकता जमीन मुरमाटी जर असेल तर आपल्याला कोथंबीर पिकामध्ये पाणी नियोजन करत असताना फार बारीकीने विचार करायला लागत असतो त्यामध्ये एक चार ते पाच दिवसांनी देखील पाणी नियोजन सतत द्यायला लागतं किंवा पाणी सतत द्यायला आपल्याला लागत असतं त्यामुळे जर जमीन अगदी हलकी असेल तर आपल्याला सतत पाणी नियोजन करणं गरजेचं आहे पुढचा मुद्दा आहे आपला हवामान हवामानाचा जर आपण व्यवस्थितरित्या जर अभ्यास केला जर पावसाळी हंगामामध्ये जर आपण कोथंबीर या पिकाची लागवड करत असाल तर पाणी निघून जाईल याचा विचार करा त्याचप्रमाणे जर हिवाळी हंगामामध्ये जर आपण कोथंबीर या पिकाचा लागवड करत असाल तर थंडी अति थंडीमध्ये आपलं पीक स्थानावरती किंवा स्ट्रेसमध्ये तर जात नाही आहे ना याचा देखील इथे विचार करणं गरजेचं आहे उन्हाळी हंगामामध्ये जर ऊन जास्त पडत असेल तर सतत आपल्याला पिकाला पाणी देणं गरजेचं आहे पण पाणी देत असताना असा विचार करा की आपल्या पिकाला वापसा तर तुटणार नाही ना किंवा अतिशय पाण्याची चिकचिक होणार नाही ना याचा इथे विचार करणं गरजेचं आहे पुढील मुद्दा आहे वेळेवरती फवारणी लक्षात घ्या कमी कालखंडाचं पीक का आहे त्यामुळे फवारणीची अगदी गरजच नाही असं नाही वेळेवरती किंवा आपल्याला जे काही आपल्याला येणाऱ्या समस्या असेल सपोज असेल पावडरी मिळवडी असेल पावडरी भुरीचा जो प्रकोप म्हणतो आपण तो असेल किंवा मर असेल अशा समस्या जर आपल्याला येत असतील किंवा किडींमध्ये तुडतुडे असतील थ्रिप्स असतील अशा किडींचा जर आपल्याला प्रादुर्भाव जर येत असेल तर वेळेवरती आपल्याला फवारणी घेणं गरजेचं आहे जर तुमची फवारणी जरची वेळ जर चुकली तर आपल्याला उत्पादनामध्ये तोटा होऊ शकतो हे देखील जाणून घ्या पुढचा मुद्दा आहे मार्केटिंग कोथंबीर हे जे पीक आहे मित्रांनो कमी कालखंडामध्ये -का चांगलं उत्पादन देतं पण जर कोथंबीर याची टिकवून क्षमता जर चांगली नसेल आणि जर लॉंगच्या मार्केटला दुरीच्या मार्केटला जर आपण कोथंबीर पिकाचं जर नियोजन करत असाल आणि जर लांबच्या मार्केटला तग धरून ठेवणारं आपलं जर कोथंबीर जर नसेल तर कोथिंबीरीचं लांबच्या मार्केटला पाणी होत असतं आपण म्हणतोय की भाजीचे दबल्यामुळे पाणी होऊन गेले अशा समस्या अनेक येत असतात त्यामुळे मार्केटिंगमध्ये आपल्याला कोथंबीर ताजी तवानी राहणं फार गरजेचं आहे त्याचप्रमाणे कोथिंबीरीचा सुगंध हा मार्केटमध्ये जर चांगला आला तर निश्चितपणे कोथिंबीरीला आपला चांगला बाजारभाव भेटत असतो त्यामुळे दोन मुद्दे मार्केटिंगमध्ये फार महत्वाचे आहेत एक तर भाजी ताजी तवानी राहणे व दुसरा मुद्दा आहे सुगंधीपणा हा लॉंग ड्युरेशन जास्त कालखंडापर्यंत राहणे ह्या दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत पुढील जो मुद्दा आहे आपला मित्रांनो तो म्हणजे वाण कुठलाही पीक असो त्या पिकाचा जर वाण जर चुकला तर आपल्याला ते पीक चांगले उत्पादन देऊ शकत नाही ही गोष्ट लक्षात घ्या त्यामुळे कुठल्याही पिकाचा वाण हा महत्वाचा आहे वाण निवडत असताना पहिलं मोठी आपलं आहे जास्त उत्पादन जास्त उत्पादन देणाऱ्या वाहनाची निवड करावी दुसरं महत्वाचं आहे अनेक वेळा कापणी लक्षात घ्या कोथंबीरच्या अनेक अशा व्हरायटी आहे की त्याची आपण दोन ते तीन वेळा देखील कापणी करू शकतो त्यामुळे अनेक वेळा कापणी करणाऱ्या व्हरायटीची जर आपण निवड जर केली तर आपल्याला त्याचा चा चांगला फायदा होऊ शकतो आणि पुढचं आहे जो मागील स्लाईडमध्ये मा आपण मुद्दा कव्हर केला तो म्हणजे सुगंध लांबच्या मार्केटला देखील चांगला सुगंध व टिकवून क्षमता राहिली पाहिजे अशा व्हरायटीची आपण इथे निवड करायची आणि सर्वात महत्वाचं नवीन प्रचलित होणारे वाण जे आता नवीन प्रचलित होणारे जे वाण आहे ते आपल्या जमिनीला आपल्या क्लायमेटला सुटेबल होईल का नाही याचा विचार करून आपल्याला कोथंबीरचे वाण निवडायचं आहे मित्रांनो अनेक मार्केटमध्ये आपण बघतो आहे रामसेज असेल किंवा अशोका असेल किंवा खुशबू असेल असे नवीन प्रचलित वाने अनेक मार्केटमध्ये येत आहेत त्यातील चांगलं वाण जे आहे आपण जर बघितलं लागवडीच्या पद्धतीमध्ये बघणार आहोत आपण जे गावठी वाण आहे अशा गावठी वाणाची बी आपल्याला जास्त लागत असते पण जे प्रचलित हायब्रिड सीड्स जे आहेत ज्याला आपण छालनी या भाषेमध्ये मार्केटमध्ये ओळख आहे तर अशा वाणाची लाग निवड जर आपण करत असाल तर तिथे कमीत कमी आपल्याला बीट सात ते आठ किलो लागत असते पण बघू आता लागवडीच्या पद्धती लागवडीची पद्धत करत असताना पेरणी करून जर आपण या पिकाची लागवड जर केली तर आपल्याला उत्पादनही चांगले मिळते आणि स्पेसिंग जे आहे दोन ओळीतील अंतर असेल दोन रोपातील अंतर असेल एक विशिष्ट स्पेसिंग असते त्यामुळे वादळ असेल किंवा धुई असेल याने आपली कोथंबीर खराब होत नाही हा मुद्दा फार महत्वाचा आहे की पेरणी करत असताना किंवा कोथंबीर ज्यावेळेस आपण टाकतोय तर आपल्याला पेरणीच्या सहाय्यानेच आपल्याला कोथंबीर टाकायची आहे पेरणीमध्ये दोन महत्वाचे मुद्दे आहेत मित्रांनो गावठी व वा संकरित वान जे गावठी वान आहे गावठी वाणाचा आपण ज्यावेळेस पेरणी करत असतो तर प्रति गावठी वानाची एकरी वीस किलो ते पंचवीस ते पस्तीस किलो पर्यंत जर तुम्ही जास्त उन्हामध्ये एप्रिल मे मध्ये जर टाकत असाल कोथिंबीर तर तुम्हाला पस्तीस पंचवीस ते तीस किलो पर्यंत तुम्हाला एकरी बी टाकायची आहे जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये संकरित वाण जे मी तुम्हाला सांगितलं अशोका असेल तीस दिवसाची खुशबू असेल रामशेज असेल त्याच्यानंतर गोल्डन दोनशे पंचवीस असतील असे जे वाण आहेत त्याचा तुम्ही वापर करत असताना एकरी सात ते आठ किलो जर तुम्ही मे किंवा एप्रिल महिन्यामध्ये जर गेले तर तिथे तुम्हाला दहा ते बारा किलो प्रति एकरी टाकायची आहे बी ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे अजून एक आपल्याला याचा फायदा असा आहे की बियाची जी आपण जर बघितलं तर बी अतिशय कमी आहे त्याच्यामुळे आपल्याला बियासाठी किंवा लागवडीचा जो खर्च आहे तो फार कमी येत असतो आता ज्या प्रचलित वान मी तुम्हाला सांगितले असेल त्याची बघा एक ती सात ते आठ किलो बी लागतात त्याच्यामुळे आपल्याला ला जो काही लागवडीचा जो खर्च आहे तो फार आ, कमी आहे त्याच्यानंतर पुढील जो मुद्दा आहे आपल्या मित्रांनो लागवड करण्याच्या अगोदर शेत कशी कार्य करायचा हा मुद्दा थोडा मागे ठेवू आपण लागवड तयार करण्यापूर्वी शेत शेतकशी तयार करावे लक्षात घ्या कोथंबीर असेल मेथी असेल पालक असेल किंवा इतर इव्हन तुमच्या कुठलाही भाजीपाला असेल भाजी भाजीपाला दिलीच असेल त्याची लागवड करत असताना आपल्याला शेत तसे कसे तयार करायचे वावर जर तुमचे कडक असेल तर कुठल्याही प्रकारची जी भाजी आहे आपली ती उन्हामध्ये जळी पडत नाही त्याच्यामुळे अनेक शेतकरी बंधू जे काही कोथंबी टाकण्यापूर्वी जर पलटी वावर करत असतात किंवा आपण ज्याला मोल्ड म्हणतो वावराला पलटी दिली ती गोष्ट थांबवायची आहे तुम्हाला शेत तयार करत असताना फणाच्या साहाव्याने किंवा बळीच्या साहायाने वावर तयार करून घ्यायचे आहे रोटावेटरचा वापर करायचा आहे त्याच्यानंतर पेरणी एक तर पेरणी करून घ्या वाफे पाडा किंवा जी काही मोकळे आपण फेकून देत असतो वावरामध्ये आणि नंतर बळीचे किंवा फणाच्या सहाय्याने आपण कालून देत असतो आणि त्याच्यानंतर भरणी करत असतो हे जे आहे आपलं वावर तयार करून पूर्णपणे उगडपर्यंत आपण कसं नियोजन करा हे तुम्हाला मी सांगितलं वावर कसे तयार करायचे पुढील जो मुद्दा आहे आपण टाकली आहे त्याच्यानंतर तणाचा आपल्याला त्या इथे नियोजन करायचं आहे आता तण नियोजन करत असताना लक्षात घ्या पेरणीपूर्वी तणनाशक किंवा पेरणीनंतरचे अनेक तणनाशक बाजारामध्ये आहे तुम्ही कुठलेही तणनाशक घेऊ शकता जे भाजीसाठी चालेल पण शक्यतो पेरणीच्या पूर्वी जो आपण तणनाशकाचा जर वापर केला कारण ड्युरेशन कमी आहे आणि अशा कमी कालखंडामध्ये जर तुम्ही पेरणीपूर्वी जर तणनाशकाचा वापर जर केला तर तण आपल्याला नियंत्रित करण्यासाठी खर्च फार कमी येऊ शकतो त्याच्यामुळे ठेवा आपल्याला काय करायचं आहे पेरणी करून घ्या पेरणी झाल्यानंतर किंवा टाकून घ्या लागवड झाल्यानंतर साधारणपणे भरल्यानंतर एक सहा ते सात दिवसांनी जर उन्हाळ्याचा जर पिरियड असेल तर तुम्हाला उन्हाच्या पिरियडमध्ये लक्षात घ्यायचं आहे उन्हाच्या पीरियड मध्ये एक अं सहा ते सात दिवसांनी घरून दिलेलं आहे सहा ते सात दिवसांनी तणनाशकाचा आपल्याला इथे वापर करायचा आहे तणनाशकाचा आपल्याला वापर करायचा आहे सहा ते सात दिवसांनी जर उन्हाळा हंगाम असेल तर पावसाळी हंगाम असेल तर तुम्ही सात ते आठ दिवसापर्यंत जाऊ शकता सात ते आठ दिवसापर्यंत जाऊ शकता पावसाळ्या हंगामामध्ये पण लक्षात घ्या तणनाशकाचा वापर करत असताना तुम्हाला जर पेरणी केलेली आहे तर बी उकरून बघायचं आहे जर बियाला कोम आलेला असेल जर कोम आलेला असेल तर तुम्हाला हा कालखंड थोडा लवकर घ्यायचा आहे तुम्ही पाच ते सहाव्या दिवशी तणनाशकाचा वापर करू शकता आपण इथे जे ऑक्झिफ्लोरोफिन जे कंटेन असलेलं आणि म्हणजे गोल आणि टर्गा एकत्र एक असलेलं डेक्केल जे आहे आदामाचं ते तणनाशक रिकमेंडेशन करत असतो तुम्ही गोल आणि टर्गाचा देखील वापर करू शकता लेकिन पण गोल आणि टर्गाचा वापर करत असताना तुम्हाला गोल हे तणनाशक आहे गोल हे तणनाशक आहे मित्रांनो त्याचा वापर करत असताना गोल दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर मिली प्लस टर्गा दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे मिली याप्रमाणे वापर करायचा आहे लक्षात या तणनाशकाची फवारणी करत असताना एकरी तुम्हाला दोनशे लिटर पाण्याची फवारणी करायची आपण इथे लिहिलेली बघा तणनाशकाची फवारणी करण्यासाठी एकरी दोनशे लिटर पाणी तुम्हाला वापरायचं आहे त्याच्यामुळे डेक्कल हे आपण रिकमेंडेशन करत असताना अदामा कंपनीचे आहे इथे तुम्हाला वापर करत असताना साडेतीनशे मिली प्रति एकर याचा वापर करायचा आहे म्हणजे दोनशे लिटर पाण्याला साडेतीनशे मिली तुम्हाला याचा वापर करायचा आहे पुढील मुद्दा आहे मित्रांनो पेरणी झाली चांगल्या प्रकारे कोथंबीर उतरून पडलेली आहे मात्र पहिली फवारणी आपल्याला काय घ्यायची आहे हा देखील मुद्दा फार महत्वाचा आहे कारण अनेक वेळा शेतकऱ्याकडनं काय समस्या येत असते की पेरणी पण होऊन जाते कोथंबीर चांगली उघून येते पण नकळत किटिचा प्रादुर्भाव असेल मरीची समस्या असेल याला जो स्प्रे आहे तो फार लेट घेतला जातो असं न करता पहिली फवारणी जी आहे आपल्याला मित्रांनो लक्षात घ्या पहिली फवारणी दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने आपल्याला घ्यायची आहे मग आता ज्या आपण फवारणी रिकमेंडेशन केलेले आहे कुठलीही फवारणी घेत असताना जमिनीमध्ये पुरासा ओलावा आहे की नाही हे आपल्याला जाणून घेणं फार गरजेचं आहे त्याच्यामुळे पहिली फवारणी घेत असताना आपल्याला किंवा कुठलीही फवारणी घेत असताना जमिनीत ओलावा असणे फार गरजेचे आहे ओलावा जर असला तर आपल्याला त्या स्प्रेची प्रॉपर रिझल्ट येणार आहे आपण पहिली फवारणी लक्षात घ्या बावीस टीन घ्यायची आहे दोनशे ग्रॅम तुमची जी काही मरीची समस्या असेल किंवा जास्त पाणी किंवा पाण्याचा जर ताण पडला तर पांढरी बुरशी आपल्याला एक झाडाच्या बुडावरती त्या भाजीच्या बुडावरती तयार होतात दिसत दिसत असते ती देखील थांबवण्यासाठी आपण बावीस टीन कार्बन डायझियम या बुरशीनाशकाचा आपण इथं रिकमेंडेशन केलेलं आहे पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला बावीस टीम दोनशे ते अडीचशे ग्रॅम दोनशे लिटर पाण्यासाठी अॅक्ट्रा शंभर अॅक्ट्रा हे कीटकनाशक आहे मित्रांनो जी पांढरी माशी असेल थ्रिप्स असेल याला नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करत असतं पण ऍक्ट्राचे जे बाकीचे ऍज्युंट आहे ते असे मदत करत असतात की वरतून स्प्रे घेतल्यानंतर पांढरी शुगर मुवी खाली वाढवण्याचा प्रयत्न करत असता त्याच्यामुळे ऍक्ट्रा शंभर ग्रॅम दुसरा आपल्याला आहे त्याच्यामध्येच आपल्याला अजून घ्यायचं आहे अडीचशे मिली अर्थोसिल अर्थोसिल मित्रांनो लक्षात घ्या कुठल्याही पिकाला जर थोडाफार क्लायमेट चेंज जर झाले तर निश्चितपणे स्ट्रेस येत असतो आणि असा स्ट्रेस दूर ठेवण्यासाठी त्याचबरोबर उगून आलेले जे आपले कोथंबिरीचं पीक आहे त्याचे पान रुंदवण्यासाठी आपल्याला अर्थोसिल मदत करत असतं ते तुम्हाला अडीचशे मिली घ्यायचं आहे आणि शंभर ग्रॅम कॉम्बी भाजीला शेवटपर्यंत काळोखी राहण्यासाठी आपल्याला पहिल्या स्प्रेमध्येच आपल्याला मायक्रोनटेनचा वापर करायचा आहे कॉम्बी घ्यायचा आहे घ्यायचा आहे त्यानंतर मित्रांनो पुढील फवन पुढील फवारणी ज्यावेळेस आपण घेऊ तर पुढची जी फवारणी आहे ती आपल्याला दुसरी फवारणी वीस ते पंचवीस दिवसाच्या ज्यावेळेस आपलं पिकाचा कालखंड होईल त्यावेळेस आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची आहे त्यामध्ये आपल्याला मेरिऑन घ्यायचा आहे ऐंशी मिली मेरिऑन ऐंशी मिली प्रति एकरी याचा वापर करायचा आहे एकरी याप्रमाणे ऐंशी मिली एकरी त्याच्यामध्ये कीटकनाशक सोलोमन सोलोमन भाजी पिकासाठी आपण इथे दोनशे किल्ले आहे पण अडीचशे मिली प्रति एकरी अडीचशे मिली प्रति एकरी याचा वापर करायचा आहे सोलोमनचा आणि तिसर आणि महत्त्वाचं म्हणजे भाजीला काळोखी किंवा स्ट्रेस असेल किंवा भाजीला आपण एक निश्चित आणि एक नियंत्रित वाढ यासाठी आपल्याला क्रॉप्टॉनिक पन्नास मिली याप्रमाणे वापर करायचा आहे ही झाली आपली दुसरी फवारणी पुढील जी फवारणी आहे मित्रांनो तिसरी फवारणी ते आहे आपली भाजीची अनेक वेळा असं लक्षात येतं की वाढ कुठेतरी थांबून जात जात असते उन्हाळ्यामध्ये आणि वाढ विशिष्ट चांगली वाढ होण्यासाठी आणि पानाची रुंदी जेणेकरून आपली भाजी जी मार्केटमध्ये लॉंग ड्युरेशनसाठी किंवा लांबची जी मार्केट आहे त्यासाठी टिकून राहण्यासाठी आणि सुगंध चांगली राहण्यासाठी आपल्याला पुढील जी फवारणी घ्यायची आहे मित्रांनो तिसरी फवारणी ती आपल्याला घ्यायची आहे तीस ते पस्तीस दिवसांनी लक्षात घ्या कोथंबीर हे जे पीक आहे हे सुमारे जर व्यवस्थित जर बघितलं आपण तर पंचेचाळीस दिवसाचा कालखंड आहे पंचेचाळीस दिवसाचं पीक आहे त्याच्यामुळे आपल्याला ही शेवटची फवारणी घ्यायची आहे त्यामध्ये स्कोर शंभर मिली आणि शंभर मिली डॉक्टर ग्रो तीनशे मिली आपल्याला वापर करायचा आहे जेणेकरून उन्हाळ्यामध्ये जी भाजी आपली वाढत नसते त्या भाजीला एक चांगली वाढ काडी चांगली होण्यासाठी आपल्याला डॉक्टर ग्रो व त्याच्यामध्ये झिरो बावन्न चौतीस आपल्याला पाचशे ग्रॅम अशी आपल्याला तिसरी फवारणी घ्यायची आहे मित्रांनो ह्या झाली पूर्णपणे फवारणी व्यवस्थापन लक्षात घ्या अतिशय कमी कालखंडाचं पिक आहे त्यामुळे शेतकऱ्यांना अनेक वेळा वाटत असते की पिकाला खताची गरज नाही किंवा अतिशय मुबलक प्रमाणामध्ये खताची गरज आहे पण तुमच्या पिकावरती किडी असेल कुठली रोग असतील ते कधी इन्फेक्ट करत असतात जर त्या पिकामध्ये जर न्यूट्रिशन जर प्रॉपर नसतील तर त्यावेळेस ते तुमच्या पिकावरती अटॅक करत असतात त्यामुळे एक प्रॉपर डोस आपल्याला आता आपल्याला डोस हा स्प्रेड करून टाकायचा नाही एकाच वेळेस टाकायचा आहे पेरणीपूर्वी त्याच्यामुळे आपण इथे प्रॉपर एक डोस तयार करून घेतला हा तुम्ही संपूर्ण कुठल्याही प्रकारच्या जमिनीला हा डोस टाकू शकता तसं जर बघितलं तर डोस तयार करण्या अगोदर आपल्या मातीचे माती परीक्षण करून घेणं फार गरजेचे आहे मित्रांनो माती परीक्षण जर करून जर घेतले तर प्रॉपर तुम्हाला कुठले न्यूट्रिशन तुमच्या जमिनीसाठी टाकायचे आहे हे तुमच्या लक्षात येत असतं पण ऑल ओव्हर सर्व साठी चालणारा डोस आपण इथे तयार केलेला आहे त्यामुळे खत व्यवस्थापन हा प्रति एकरी व पेरणीपूर्वी आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे ज्यावेळेस आपण पेरणी करत असतो त्या पेरणीपूर्वी आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे पेरणीपूर्वी खत व्यवस्थापन करायचा आहे हा खत व्यवस्थापन करत असताना लागोडी अगोदर टाकणं गरजेचं आहे त्यामध्ये आपण घेतलेली आहे आठ एकवीस एकवीस दोन बॅग किंवा नऊ चोवीस चोवीस दोन बॅग किंवा दहा सव्वीस सव्वीस दोन बॅग या तिघांपैकी कुठली एक बॅग तुम्हाला बेसल डोसला वापरायची आहे सॉरी दोन बॅग तुम्हाला डोसल डोस दूसल, बेसल डोसला वापरायचा आहे त्याच्यामध्ये काडीची जी आपण काडी चांगली तयार होण्यासाठी एमओपीचा आपण वापर करतो पन्नास किलो त्याच्यामध्ये चार किलो एन गोल्ड ग्रॅन्युअल जे आपलं आहे जे की नत्रस फुरज आणि पालाश यांना अवेलेबल करून जे बॅक्टेरिया आहेत ते आपण सर्व एकत्र आपण तयार केलेलं कॉम्प्लेक्स असेल एन तो अवेलेबल प्रॉपर होण्यासाठी आपण एन गोल्ड ग्रॅन्युअल्स आपण इथे चार किलो प्रति एकरी वापर करणार आहोत त्याचबरोबर लक्षात घ्या अनेक शेतकऱ्यांना पाणी कमी पडत असते किंवा कधी नकळत शेतकऱ्याची जी काही कामगिरी आहे त्यामुळे कुठल्याही पिकावरती ताण जात असतो तर आपण ऑल ओव्हर क्रॉप्समध्ये पंचम गोल्ड एकरी पंचवीस किलो तुमच्या पिकाची पांढरी मुळी शुभ्र वाढवेल त्याचबरोबर अपटेकचा न्यूट्रिशन अपटेकचा जो काही चार्ज आहे तो पण वाढवेल आणि न्यूट्रिशन प्रॉपर असतील तुमचे अन्नद्रव्य प्रॉपर अपटेक झाली किंवा मुळी जर प्रॉपर जर वाढली तर पिकावरती कुठलाही ताण येणार एन, नाही त्यासाठी आपण पंचम गोल्ड याचा आपण बेसल वापर केलेला आहे मित्रांनो या सर्व या, या पद्धतीने जर बेसल डोस जर टाकला तर ता आपलं उत्पादन हे निश्चितपणे वाढत असतं त्याच्यानंतर पुढील जो मुद्दा आहे मित्रांनो आपला जे जा आपण झाले की भाजी काढणीला आलेली आहे मार्केटपर्यंत आपली भाजी जर तुम्हाला चांगली टिकवायची असेल आता संपूर्ण मुद्दे आपण यामध्ये कव्हर केलेले आहेत पण जर तुम्हाला शेवटपर्यंत मार्केटपर्यंत भाजी चांगली टिकली गेली पाहिजे भाजीने पाणी सोडायला नको लांबच्या मडणीमध्ये भाजी चालली पाहिजे त्यासाठी मित्रांनो काढणीच्या अगोदर तुम्हाला कमीत कमी एक स्प्रे हा अर्थोसिल जे आहे त्याचा घ्यायचा आहे भाजी ही टिकून राहील सुगंध चांगला येईल त्यामुळे भाजीचा शेवटच्या काढायच्या कालखंडामध्ये अर्थोसिलचा वापर निश्चित करा बरेचशे आपण भाजीचे पूर्णपणे मुद्दे कव्हर केलेले आहेत मित्रांनो कोथंबीर या पिकाच्या अधिक माहितीसाठी आनंद क्रॉप ग्रुप हा ॲप निश्चित डाउनलोड करा आणि आपली जी काय वेबसाईट आहे त्या वेबसाईटला वेब देखील तुम्ही भेट द्या आपण संपूर्ण मुद्दे कव्हर केलेले आहेत मित्रांनो हा सेशन कसा वाटला हे नक्कीच कळवा आणि जो आपला युट्यूब चॅनल आहे त्याला देखील तुम्ही नक्की सबस्क्राईब करा चला तर मग धन्यवाद